News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजाला खरी दिशा दिली. त्यांच्या सत्यशोधक चळवळीच्या माध्यमातून त्यांनी समाजातील विषमता नष्ट करणे आणि तळागाळातील समाजापर्यंत शिक्षण पोहोचवण्याचं महान कार्य केलं. त्यांच्या कार्याचा महाराष्ट्राला कधीच विसर पडणार नाही, अशा शब्दात खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी महात्मा फुले यांच्या कार्याचा गौरव केला. राहुरी शहरात प्रसार सभेच्या दौरा महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना ते बोलत होते. विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांचे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात दौरे सुरू आहेत. लोकांच्या गाठीभेटी घेत जिल्ह्याच्या विकासासाठी आपलं काय विजन आहे हे ते सांगत आहेत. अशाच प्रकारे राहुरी शहरात या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांच्यासह माजी मंत्री आणि जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले आणि विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी दोन्ही नेत्यांनी महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.